नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण आहे ना लाल भोपळा आहे, हा लाल भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत, शाही लाल भोपळ्याचा हलवा. त्यासाठी ना हा हलवा ना एक सांगते, आता नवरात्र पण आले, तर नवरात्रामध्ये बहुतेक ठिकाणी लाल भोपळा हा खातात शक्यतो, तर तुम्ही त्या दिवसात सुद्धा खाऊ शकता किंवा कधी घरी पाहुणे वगैरे आले ना तर काहीतरी वेगळं, नेहमीच आपण गाजराचा हलवा करतो, इतर कसले हलवे करतो, तर लाल भोपळ्याचा पण हलवा करून बघा, खूप छान होतो. इथे मी ना कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात मी थोडंसं तूप टाकून घेते. आता इथे आपण आहे ना ह्याच्यामध्ये टाकायला काजू बदाम आणि मी पिस्ता घेतलाय, तर आपण हे जरा गरम करून घेऊया. याच्यात ड्रायफ्रूट्स जास्त पडतात, त्यामुळे त्याला शाही हलवा असं म्हणतात. आपले ड्रायफ्रूट्स झालेले आहेत गरम करून, मी आता काढून घेते ते. आता ह्याच्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकून घेऊया. आणि ना हे ना वाटीने मोजायचं आहे. बघू शकता मी गच्च भरली आहे. आपण मोजूया किती वाट्या आहेत. 2 झाल्या. ही अर्धी वाटी आहे, 3.5 वाट्या दुधात भोपळ्याचा किस झालेला आहे. भोपळा हा एकदम पण पिकलेला नाही घ्यायचा, थोडासा असा कच्च्यावर घ्यायचा आहे, म्हणजे तो आपल्याला खिसायला छान येतो. खीस चांगला हलवून घ्यायचा आहे. इथे मी ना गूळ घेतलाय, आपला 3.5 वाटी किस झालाय भोपळ्याचा, तर मी इथे 1 वाटी गूळ घेतलाय. तुम्ही किसून पण घेऊ शकता, मी हा चिरून घेतलेला आहे. आणि गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरही घेऊ शकता इथे, असं काही नाही गुळच घ्यायला पाहिजे, पण शाही हलवा म्हटलं ना की जरा गूळ हाच टाकायचा. हे बघा 1 वाटी आहे, हे आपण नंतर टाकून घेऊ. आपण इथे ना आता गूळ टाकू.
तुम्ही इथे 2 वाट्या पण घेऊ शकता. काय होतं, भोपळा ना हा गोड आहे. आपण कधी भोपळ्याची भाजी वगैरे केली ना की ती बघा अशी गोडसर होते. तुम्ही कितीही मिरची टाका त्याच्यात, पण ती गोडच होते. त्यामुळेच इथे ना मी गूळ कमी टाकलेला आहे. ऑलरेडी भोपळा हा गोड असतो. आता भोपळा ना चांगला शिजवून घ्यायचा आहे. भोपळ्यातलं पाणी आहे ना, गूळ टाकला त्यामुळे अजून त्याला पाणी सुटलं आहे. पूर्ण हे पाणी ना एकदम ड्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण असा तो सुका झाला पाहिजे. गॅस इथे बघा, भोपळ्यातलं पूर्ण पाणी ना आटलेलं आहे, तरी एक थोडंसं आहे ते आपण अजून त्याला आटवून घेऊया. आणि त्याचा रंग पण बघा किती छान बदलला आहे. आपण इथे ना हे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि अजून एक 5-7 मिनिटांनी पूर्ण आपला हलवा झालेला आहे. तो थंड झाला ना की तो घट्ट होईल अजून. इथे आपला हलवा झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे, बघू शकता तुम्ही, छान ड्राय झाला एकदम. बघू शकता इथे आपला हलवा रेडी आहे. नक्की करून बघा, खूप छान होतो. आता उपवासाच्या दिवसात तर हा खूप उपयोगी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.